नमस्कार मित्रांनो, मी प्रमोद तुमचं स्वागत करतो जिओ पॉलिटिक्स मराठीमध्ये. मित्रांनो, खूप मोठी इंटरनॅशनल डेव्हलपमेंट झालेली आहे. तर झालं असं की इराणचे राष्ट्रपती इब्राहिम रईसी यांचे जे हेलिकॉप्टरचा एक कॅनवाय होता, त्या कॅनवायचा Iran आणि अजरबैजानच्या बॉर्डरजवळ क्रॅश लँडिंग झाली रविवारी दुपारी. मित्रांनो, क्रॅश लँडिंग म्हटल्यानंतर तुमच्या लक्षात येत असेल की आपले जे माजी सेना प्रमुख होते जनरल बिपिन रावत यांची अशीच एका क्रॅश लँडिंगमध्ये, हेलिकॉप्टर दुर्घटनेमध्ये दक्षिण भारतामध्ये त्यांची क्रॅश लँडिंग झाली आणि त्याच्यानंतर ते सोडून गेले. तसाच काहीसा प्रकार हा इराणमध्ये झाला आहे आणि इराणचे राष्ट्रपती इब्राहिम रईसी या तीन हेलिकॉप्टरपैकी जे हेलिकॉप्टर क्रॅश झाले ह्या हेलिकॉप्टरमध्ये असण्याची दाट शक्यता. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की जे इराणचे राष्ट्रपती होते इब्राहिम रईसी हे अजरबैजान आणि Iran ह्या दोन देशांनी मिळून एक डॅम बनवला होता अजरबैजान आणि इराणच्या बॉर्डरवरती. आणि ह्या डॅमचं इनॉग्रेशन करून, ह्या डॅमचं उद्घाटन करून इराणचे राष्ट्रपती इब्राहिम रईसी आणि इराणचे परराष्ट्रमंत्री हे दोघंही जण तिथून परत येत होते. आणि परत येत असताना Iran आणि अजरबैजानच्या बॉर्डरवरती अत्यंत घनदाट असा जंगलाचा परिसर आहे. त्या परिसरामध्ये जवळपास संपूर्ण, आता जर वातावरण तुम्ही जर बघितलं तर संपूर्ण धुकं त्या परिसरामध्ये आहे. आणि अशा परिसरामध्ये ह्या तीन हेलिकॉप्टरपैकी एका हेलिकॉप्टरची क्रॅश लँडिंग झाली आणि जवळपास 90% अशी शक्यता आहे की ह्या हेलिकॉप्टरमध्ये इराणचे राष्ट्रपती इब्राहिम रईसी आणि इराणचे परराष्ट्रमंत्री असण्याची शक्यता आहे. मित्रांनो, जर तुम्ही हा सगळा सिनारिओ जर बघितला तर याच्यावरून असे संकेत भेटतात की इराणमध्ये खूप मोठा रेझिम चेंज होऊ शकतो. कारण जर तुम्ही इराणचं सगळं पॉलिटिक्स जर बघितलं की इराणमध्ये जे सर्वोच्च लीडर आहेत, म्हणजे इराणचे जरी राष्ट्रपती इब्राहिम रईसी जरी असले पण त्याच्याही पेक्षा जे इराणचे मेन बॉस आहे ते म्हणजे इराणचे धार्मिक नेते, ज्याला रिलिजियस लीडर म्हणतात, ते म्हणजे आयतुल्ला अल खामेनी. आयतुल्ला अल खामेनी हे इराणचे सर्वोच्च नेते आहेत आणि काही दिवसापूर्वीच त्यांनी इराणमध्ये रेजिम चेंजचे संकेत दिले होते. मित्रांनो, यामध्ये अजून एक शंकेची पाल अशी चुकचुकते की अजरबैजान आणि इराणने जो डॅम बनवला आहे आणि त्या डॅमचं इनॉग्रेशन करून परराष्ट्रमंत्री आणि राष्ट्रपती एकाच हेलिकॉप्टरमध्ये होते, तीन हेलिकॉप्टरचा कॅनवे होता. पण हे जे अजरबैजान आहे ना, हे अजरबैजान आणि Iran हे एकामेकाचे कट्टर शत्रू.
बॉर्डर शेजारी आहे आणि हे अझरबैजान इराणला वारंवार अधूनमधून ढोस धमक्या देत असतं. आणि या अझरबैजानचा बाप कोण आहे? अझरबैजानला सपोर्ट कोण करतं? तर इस्रायल. इस्रायल अझरबैजानला हत्यारं पण देतं इराणमध्ये दहशतवादी कारवाई करण्यासाठी. म्हणजे आता तुम्हाला सगळे गेम सिनारिओ लक्षात आला असेल की ही जी क्रॅश लँडिंग झाली की ह्यामध्ये आता तो जवळपास 90% निश्चित झालं आहे की ह्या जे हेलिकॉप्टर क्रॅश झालं 3 हेलिकॉप्टरपैकी, ह्या तिसऱ्या हेलिकॉप्टरमध्ये इराणचे राष्ट्रपती इब्राहिम रईसी आणि परराष्ट्र मंत्री हे 100% त्या हेलिकॉप्टरमध्ये असणार. याच्यामध्ये नेमका इस्रायलचा रोल आहे का अझरबैजानच्या खांद्यावर बंदूक ठेवून इस्रायलने ही गोळी चालवली का? कारण या आधीचा सिनेरिओ जर तुम्ही बघितला असेल की इराणच्या एम्बेसीवरती इस्रायलने अटॅक केला होता. त्यानंतरसुद्धा हमास इस्रायल वॉरमध्ये इराणची काय भूमिका आहे? इराणने हमासला जे एक सिस्टीम उभी करून दिली गाझामध्ये, संपूर्ण जगाला माहीत आहे. इराणचे ना इस्रायलचे इराणचे काय म्हणजे कसे रिलेशन आहे, एकामेकाचे हार्डवेरी. आणि अझरबैजान आणि इस्रायल आतून मित्र. आणि हे राष्ट्रपती गेले होते की अझरबैजान आणि इराणनी जो मिळून एक डॅम बनवला होता त्या डॅमच्या इनॉग्रेशनसाठी, आणि त्यांच्याबरोबर होते परराष्ट्र मंत्री. मित्रांनो, हे जरी सरळ सोपं जरी वाटत असलं ना, पण जे लोक जिओपॉलिटिक्स फॉलो करतात, जे लोक जागतिक घडामोडी फॉलो करतात, त्यांना माहिती आहे की ही घटना साधी नाही आहे. कारण Iran हा न्यूक्लिअर वेपन बनवण्याकडं इराणची जोरदार घोडदौड चालू आहे. या आधीसुद्धा तुम्हाला माहीत असेल की इराकमध्ये जे इस्रायलचे इराणचे जे सैन्य प्रमुख होते कासिम सुलेमानी यांची हत्या इराकमध्ये इस्रायलने घडवून आणली होती. त्यानंतर इराणचे जे न्यूक्लिअर सायंटिस्ट होते त्यांची हत्या इस्रायलने इराणची राजधानी तेहरानमध्ये घडवून आणली होती. त्यानंतर या हमास इस्रायल वॉरची जी डेन्सिटी वाढल्याच्या नंतर दमश्कशमधल्या इराणच्या एम्बेसीवरती इस्रायलने ड्रोन अटॅक केला होता. आणि त्याच्यानंतर आता इब्राहिम रईसी यांच्या हेलिकॉप्टरची क्रॅश लँडिंग होणं सगळं संशयाचं वातावरण आहे. आणि एखाद्या देशाचा राष्ट्रपती आहे की त्या राष्ट्रपतीच्या 3 हेलिकॉप्टरपैकी एका हेलिकॉप्टरचा दुपारी क्रॅश लँडिंग झाली आहे आणि इराणसारख्या मिलिटरी पॉवरच्या बाबतीमध्ये संसाधने संपन्न असलेला Iran देश आहे. इराणसारख्या देशाला सुद्धा अजून राष्ट्रपती, त्यांचं हेलिकॉप्टर किंवा परराष्ट्रमंत्री सापडलेले नाही आहेत. आणि ह्या घटनेमुळं, ना करो नारायण, ह्या घटनेमध्ये जर इराणचे राष्ट्रपती इब्राहिम रईसी यांचं काही वेडं वाकडं झालं तर याचा परिणाम सबंध जगाच्या राजकारणावरती होऊ शकतो.